मौजे नेरली येथील अतिसाराच्या उद्रेकातील रुग्णांची माजी मंत्री डी पी सावंत यांनी घेतली भेट. नांदेड तालुक्यातील मौजे नेरली येथे तीव्र अतिसाराच्या उद्रेकाची सद्यस्थितीबाबत पाहणी करण्यासाठी माजी मंत्री डी पी सावंत यांनी दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नांदेड शहरातील नवोदया या खाजगी रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांची भेट घेतली. सदर रुग्णांवर उपचार करत असलेल्या डॉक्टरांशी चर्चा करून रुग्णांवर होत असलेल्या उपचाराबाबत यावेळी माजी मंत्री डी पी सावंत यांनी भेट घेतली.
काल रात्रीच नेरली येथे पिण्याच्या पाण्यामध्ये काहीतरी विषबाधा झालेली आहे आणि ने नेरलीतील अनेक कुटुंबांना अनेक कुटुंबाच्या सदस्यांना उलटी आणि संडासाचा त्रास रात्रीपासून सुरू झाला आणि म्हणून काही लोकांना इथं या हॉस्पिटलमध्ये आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भरती केलेलं आहे. फक्त पाच सात लोकांची इथले तब्येत जरा नाजूक आहे, पण ते सुद्धा चांगले होतील असं डॉक्टरांनी मला आत्ताच सांगितलेलं आहे. औषधाची आणि लाईन ऑफ ट्रीटमेंट ही सगळ्यांची एकच आहे, कारण विषबाधा ही पाण्यामुळे झालेली आहे हे कळून चुकलेलं आहे. आता ते कशामुळे झाली आहे हे तर प्रशासन शोध घेते आणि तोपर्यंत या पेशंटना कसं स्टेबल करायचं याकडे प्रशासनाचं लक्ष आहे. आमचं सगळ्या राजकीय कार्यकर्त्यांचं इथेच लक्ष आहे. कुठल्याही गोष्टीची कमी पेशंटला पडू नये आणि कोणीही आपला प्राण याच्यात गमावू नये यासाठी आम्ही सगळे कार्यरत आहोत.